नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातील. तडीपार गुंडाचा पत्रकारास उघड जीवे मारण्याचा फोन, प्रशासन गप्प का? जालना. एकीकडे सरकार पत्रकारांच्या सुरक्षिततेबाबत मोठमोठ्या घोषणा करत असताना जालना जिल्ह्यातील एका पत्रकाराला केवळ सत्य बातमी प्रकाशित केल्याच्या कारणावरून तडीपार गुंडाकडून थेट जीवे मारण्याची धमकी मिळाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे जिल्हा हद्दपार असलेला गुन्हेगार हा प्रशासनाच्या नाकावर टिचून मोबाईलद्वारे धमक्या देतो आणि तरीही अद्याप कठोर कारवाईचा पत्ता नाही. पुणेगाव येथील अरविंद भाऊसाहेब चव्हाण याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून त्याला जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. ही माहिती महाराष्ट्र जीबीएस न्यूजचे मुख्य संपादक गणेश सातपुते यांनी त्यांच्या युट्यूब चॅनलवर 1 मे रोजी प्रसारित केली. त्यानंतर त्यांना अरविंदचा भाऊ व राजू भाऊसाहेब चव्हाण याने फोन करून अश्लील शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सातपुते यांनी जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पण धक्कादायक म्हणजे केवळ भावानेच नव्हे तर स्वतः जिल्हा बंदी असलेला आदेश झुगारून अरविंद चव्हाण यांनीही 17 मे रोजी थेट फोन करून परत माझी बातमी लावलीस तर जिवंत ठेवणार नाही अशा शब्दात धमकी दिली. यावरून घनसावंगी पोलीस ठाण्यात दुसरी तक्रार दाखल झाली आहे. या सर्व प्रकारावर प्रशासनाने अद्यापही ठोस पावले उचलली नाहीत. एकीकडे जिल्हा हद्दपार गुन्हेगार मोबाईलवरून मोकळेपणाने धमक्या देतो, तर दुसरीकडे पत्रकाराच्या जीवाला धोका असून यंत्रणा मौन बाळगून आहे. यामुळे प्रशासन गुन्हेगाराच्या बाजूने आहे का, असा गंभीर प्रश्न पत्रकार संघटनांनी उपस्थित केला आहे. गणेश सातपुते यांनी स्पष्ट सांगितले आहे की माझ्या जीवितास काही झाले तर अरविंद व राजू चव्हाण हे जबाबदार राहतील. या संदर्भात लोकआत्मा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी महाराष्ट्र जीबीएस न्यूजचे मुख्य संपादक गणेश सातपुते यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
हां, आपणास काही एका आरोपीनं धमकी वगैरे दिलेली आहे, काय माहिती सांगताल?
नमस्कार, मी गणेश बाबुराव सातपुते. माझं महाराष्ट्र GBS news channel आहे आणि मी त्या चॅनलचा संपादक आहे. तर विषय असा आहे की तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अनेक गुन्ह्यामध्ये असणारा अरविंद भाऊसाहेब चव्हाण याला माननीय SDM कार्यालय यांनी एक वर्षाकरता हद्दपार केले होते आणि मला तालुका पोलीस स्टेशनमधून प्रेस नोट भेटली. त्या प्रेस नोटच्या आधारे मी बातमी लावली होती त्याची. त्या बातमीचा राग मनात धरून आरोपीच्या लहान्या भावाने मला शिवीगाळ करून जीवे मारायची धमकी दिली. त्याच्यानंतर एवढ्यावर थांबला नाही, तर त्याच्यानंतर जो मुख्य आरोपी आहे अरविंद भाऊसाहेब चव्हाण, तडीपार झालेला व्यक्ती, ह्या व्यक्तीनं सुद्धा मला काल समजा 3 वाजून 38 मिनिटाला धमकी दिली आणि तुला जीवे मारून टाकी, तुलाच पत्रकार झाला का? आणि त्याच्यानंतर ते एवढं थांबलं नाही तर माझ्या पत्नीलासुद्धा त्यांनी अश्लील भाषेमध्ये वापरले की बाबा असं करीन तसं करीन. तर नंतर मग तेवढं झाल्याबरोबर थांबलं नाही आणि त्याच्यानंतर मी पोलीस लोकाला मी काही समजत नाही, पोलीस कर्मचारी काय करतील बघू दे आणि ते तुला SP पुढे नेईन, तुला तिथं पण सांगतो काय झापका आहे, असं सुद्धा तिने बोललं होतं. तर त्या अनुषंगाने मी तालुका पोलीस ठाण्यामध्ये आलो. ते तर ती घटना होती दयांतरवाली इथली, पण ते मला लक्षात नाही आलं. त्याच्यामुळं मी रात्री घनसावंगी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जो मुख्य आरोपी आहे अरविंद भाऊसाहेब चव्हाण याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तर प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की आपण असे जे गुन्हेगार लोक आहे यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी अशी मी मागणी करतो.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.